दोन दोरी घ्यायची. हे असा पहिला पाना बनवायचं शिकवतो मी तुम्हाला. घरच्या घरी मोडकी बनवण्याची आयडिया ही विकत घ्यायची नाही, दोरी आणायची फक्त, घरीच मोडकी बनवायची. मी बनवतो, तुम्ही पण बनवा. हे पदर असे सारखे करून घ्यायचे. हे पदर इकडं, हा पदर इकडं, हा पदर असं इकडं घ्यायचा अंगठ्यामधून. हे बाई झाली सारखी मोडकी तयार. हा पहिली गाठ तयार झाली. इकडून आले एक दोन तीन चार पाच सहा, इकडून चारी बाजूने एक दोन तीन. हा पीळ काढून घ्यायचं म्हणजे मोडकी दिसायला व्यवस्थित दिसेल. हे बघा, ही झाली पहिली गाठ. एक दोन तीन, एक दोन एक दोन तीन चार पाच सहा, इकडच्या बाजूने सहा पदर. हे तुम्हाला पिळा पदरा पदर चढला, हा सरळ करून दाखवतो, मोडकी दिसायला व्यवस्थित दिसेल. अशी ओढून घ्यायची म्हणजे क्लिअर दिसेल. आता दुसरा पाना बनायला शिकवतो तुम्हाला मी. ही कारवडीसाठी छोटी मोडकी बनवलेली आहे. मोठ्या गाईची मोडकी मोठी बसल, ही छोट्या कारवडीसाठी बनवायची आहे. आता हे असं धरायचा सारखा, उजव्या डाव्या हातातला पदर इकडे घ्यायचा. हे बघा, हा पदर इकडून टाकायचा, हे पदर इकडे घ्यायचा, असा वळून टाकायचा, हे खालून घ्यायचा असा, इकडं असं घ्यायचं, इकडून या दोन्ही बोटाच्या मधून याच्यातला एक पदर ओढून घ्यायचा, यातून काढायचा. हे झाले तयार. आणि हा पदर या अंगठ्यामधून या पदरातून टाकला.
ही झाली मोडकी तयार. हे झाले चार पदर, एक दोन तीन चार.
आले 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 गाय मारे.
हे झाले सहा पदर, एक दोन तीन चार पाच सहा पदर.
आता नेमकी गाय गेली. आले ना बाबा, आता कसं करू?
ही झाली मोडकी तयार. घरच्या घरी बनवा छोट्या कारवडीसाठी.
ती कारवड आले का रे?